सकाळचे 11 वाजलेत आणि काल आम्ही हे झाड खडसत होतो. पप्पा त्या तेवढ्या वर गेलेले, जो मी यूट्यूबवर शॉर्ट्स टाकलेला त्यात. आणि पप्पांनी एवढी सगळी कवळं तोडली आणि त्यानंतर खाली आम्ही ती सॉर्टिंग केली. म्हणजे मोठ्या मोठ्या फांद्याची लाकडं साईडला करायची आणि पाना पानांवाल्या फांद्या साईडला ठेवायच्या आणि अशा प्रकारे बांधून ठेवून सुकून द्यायच्या. आणि एकदा सुकल्या की मग जिथे आपल्याला तर भात पेरायचा असतो त्या ह्याच्यात भाजावळ करायसाठी पसरून टाकायचं. सो आता पप्पांना चहा घेऊन आलो.
पाडव्यानंतर फणस जाळतात.
हां,
तेव्हा कवळणा करायची.
कवळणा आग
मग ती वातरायची कवळा.
प्रथा आहे, आगीत फणस टाकतात पाडव्याच्या वेळी आणि तो जाळतात.
हा, जमा लागतो जमावर.
हां, तेव्हा लोक कवळं जाळायला सुरुवात करतात. त्यामागे शास्त्रीकरण असणार काहीतरी, पण ठीक आहे.
कवळणा म्हणतात.
कवळणा शेताची रखवाली.
रखवाली, वार्षिक रखवाली माणसांची.
तर फणस देऊन रखवाली साजरी करतात. आता या फांद्या सॉर्ट करतो. सगळ्या फांद्यांची सॉर्टिंग करून झाली आणि इथे 3 कवळं बांधली. म्हणजे आधी असं असं बंच करायचा आणि मग ते बंच इथे असे नेऊन एकमेकावर ठेवायचे व्यवस्थित पाठीपुढे लावून. आणि ह्याला दिंडा म्हणतात. त्या दिंड्याच्या फांद्या पप्पांनी आणल्या काढून, ओल्या असलेल्याच पाहिजे, सुक्या कामाच्या नाही. आणि तो इथे अशा प्रकारे रशी म्हणून कामाला येतो. आता हे सगळं सुकणार आणि मग सुकल्यानंतर आपण तो जो कोपरा भात पेरतो तिथे आपण नेऊन टाकून जाळणार. मोठी मोठी लाकडं असतात ती आता सॉर्टिंग करत बसलो, म्हणजे कोयत्याने बारीक लाकडं केली. याला म्हणतात कोयती लाकडं. ज्या फांद्या आपण कोयत्याने तोडू शकतो आणि चुलीत ज्या मापात आपण लाकूड घालतो त्या मापात तोडलेल्या लाकडांना म्हणतात कोयती लाकडं. आणि हे असे जर मोठे मोठे टोणके असतील ना हे, त्यानंतर हे कुऱ्हाडीने फोडतात, त्यामुळे ह्यांना कुऱ्हाड लाकूड म्हणतात. तो एक तिथे मोठा आहे, तिथे एक आहे. आणि काल मी रोन तिकडे राईट साईडला नेऊन ठेवलेत. काल आधी इथे सगळं जाळून घेतलं, पत्र्यात एखादा साप बीप लपतो म्हणून. आता इथून आपल्याला इकडची जी काय ते का म्हणतात रिंगण, ज्याने सोनं साफ करतात त्या रिंगिणीच्या फळांनी, ते रिंगिणीचं झाड विहिरीवर आहे, सो त्याला चांगल्या फांद्या आहेत. मग आता यावर्षी ती खडसतोय, म्हणजे आपल्याला रिंगण पण भेटेल, लाकडं पण भेटतील आणि अशा फांद्या पण भेटतील. मग इकडचं सगळं झालं की मग वाड्याकडे कवळा तोडायला जाणार.
ही कोयती, सॉरी, ही आकडी, ह्यो कोयतो आणि आता ह्यो तांबयो. तर सगळ्यांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. आणि आता आपण आहोत आपल्या गावात आणि हे संदीप राणेचं घर, आपल्या सँडीचं. हा आपला सप्त्याचा मांड, हा आपला अजू आणि बाबल्या आणि पर्या. आता आज आहेत आपल्या गावात दरवर्षीप्रमाणे यावर्षी क्रिकेटचे सामने आणि त्याचं उद्घाटन होतं आहे आता. सो आता उद्घाटन कोणाच्या हस्ते होतं आहे आणि कुठल्या कुठल्या वाडीतल्या टीम येणार आहेत आणि आज मानाची ट्रॉफी कोण घेऊन जाणार आहे हे आपल्याला संध्याकाळी कळेल. ए भाई, तू नक्की खेळतोस ना? आई आई. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आणि खूप मेहनतीने हा पिच रेडी झालाय आपला बंड्या राणे आणि बंड्या आणि कोणी आदू. जय गणेश, गुड मॉर्निंग. आपण छान कॉमेंट्री करतो. गुड मॉर्निंग अनिल काका. सो आता क्रिकेटचे सामने सुरू होत आहेत आणि उद्घाटन आहे. सो आता उद्घाटन बघूया आणि गणपती बाप्पा मोरया करूया.
उभं राहा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती जागे वाले की बस.
नमस्कार सगळ्यांचं, साई कृपा क्रीडा मंडळ मोलवाडी भव्य ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा यात हार्दिक हार्दिक स्वागत. तर दिवसाच्या पहिल्यांदा आपल्याला वासुदेव रामचंद्र रासम व सुरेश अंकुश रासम यांच्याकडून प्रथम रोख रक्कम लाभलेली आहे.
रोख रक्कम.
तसेच साईकृपा क्रीडा मंडळ प्रथम पारितोषिक आणि द्वितीय पारितोषिक ट्रॉफी अनिकेत रासम आणि तेजस रासम यांच्याकडून लाभलेला आहे. तर मान्यवरांना धन्यवाद. तसेच बंटीच्या स्मरणार्थ जयवंत पाडवे यांच्याकडून द्वितीय पारितोषिक 2000 रुपये रोख लाभलेले आहे. तर यांचे खूप खूप धन्यवाद.
आणि उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज त्या मंडळाकडून जा.
ते बोलायची गरज आहे?
नाही, विचारलं बरा, कन्फ्युजन नको तानाजी. कसं आहे?
सामना होतोय तो शांतीतून बौद्धवाडी आणि तांबेवाडी
जय श्रीराम, जय श्रीराम. निर्णय काय तो सांगा, निर्णय काय तुझा पटकन सांगा.
काय बोलले, काय सांगितलं?
विचार करून सांगतो बोलले.
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आणि आता आपण बघताय ते क्रिकेटचे सामने. मी समालोचक म्हणून आज इथे कार्यक्रम सांभाळत आहे आणि आज बरीचशी चाकरमानी इथे रोख रक्कम स्वरूपात आपला आनंद व्यक्त करतायत पारितोषिक वाटून. आणि ह्या ज्या पहिल्या आणि द्वितीय क्रमांकाच्या ट्रॉफीज बघताय, चषक बघताय, या मी आणि तेजस रासम यांच्याकडून आपण मंडळाला दिलेल्या आहेत.
त्या घरावर डायरेक्ट बॉल पडलो 2 रन.
तर माझी विनंती आहे की पुढच्या वर्षी होणाऱ्या सामन्यांमध्ये देखील असंच चाकरमान्यांनी या मंडळाला, आपल्या गावाला अशीच मदत करा आणि असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद. तर तांबळवाडी आणि बौद्धवाडी यांच्यात सामना होतोय आणि आपण जरा मैदानाच्या आत आलोय.
2 चेंडू 5 धावा. फटका आणि या झेलबाज.
आउट झाला. तर या भावाने सलग 2 चेंडूंमध्ये 2 विकेट घेतले. मला ते दाखवता नाही आले, पण आता जर याने विकेट घेतला आणखी एक तिसऱ्या बॉलात तर 500 रुपये रोख रक्कम पारितोषिक आहे. आणि समोर आहे Vishal Harkulkar. Come on, come on, you can do it.
Second last ball. 12 तिथे दीपक फुले हॅट्रिक चान्स त्यांना आहे. फलंदाजाचं नाव सांगायचंय विशाल. ओके. उत्कृष्ट असा फटका. पहिली धाव संपूर्ण करून दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न आणि शेवटचा चेंडू सरळ फटका. दुसरा रन घेण्याची लाल.
विकेट.
हा हा,
अरे ओव्हर विकेट सर.
Come on Vishal.
दुसरा चेंडू,
अरे रे,
2 चेंडू, उत्कृष्ट असा फटका आणि
2 धावा. आमचे लेग अंपायर.
लँडमनवरून लाभलेले सुजल कोलते, परेश गुरव, धनंजय राणे.
कॅच रे कॅच.
उत्कृष्ट असा फटका आणि बघायचं अरे रे
बापरे, ए लागलं का?
प्रयत्न झेल घेण्याचा, पण तो धरला आणि 2 धावा घेण्यात यशस्वी झाले.
तर आमच्या पिंटू दादाने एक मस्त कॅच सोडली जी मला शूट नाही करता आली आणि जर कॅच घेतली असती तर संघाला अजून फायदा झाला असता, 2 रन वाचले असते.
क्रीडा मंडळातर्फे हे आयोजित केलेले सामने पहिले सामने सुरू झालेले आहेत. छान इथे खेळ चाललेला आहे. प्रेक्षकांना वर्ग पण वाढत चाललेला आहे. काही प्रेक्षक असे उन्हात बसलेले दिसतात, तर त्यांना सावलीमध्ये बसायचं सप्ताह मंडपामध्ये खुर्च्यांची व्यवस्था आहे. त्या खुर्च्या बाहेर मात्र नेता येणार नाही, मंडपात ते बसू शकतात त्यांच्या इच्छेप्रमाणे.
आमचे दळवी काका कॉमेंट्री करतात.
गोलंदाजाचं नाव प्रथमेश. ओके.
हे एक चांगलं बॉलर
नवीन षटक
चांगलं आहे ना.
आणि पहिल्याच बॉलमध्ये बोल्ड केले.
काय मेल्या विशाल.
दुसरा चेंडू, उत्कृष्ट असा लेग लान्स पाहायला मिळतो तो बॅट्समन कडनं.
ओ भाई, बॉल बॉल
दुसरा चौथा चेंडू उत्कृष्टपणे टोलवला पाहायला मिळतो.
शॉट रे.
एक चेंडू निर्धाव चेंडू.
शेवटचा चेंडू मारा करतील रुपेश. अरे भाई,
शेवटचा चेंडू. लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं.
चांगली कॉमेंट्री करत होतो. आता गाडी काढायला बोलवलंय. पुढे रिक्षा लागलेली म्हणून माझी गाडी मी पाठीत लावलेली. सो आता ती काढून घेतो आणि मग पुन्हा एकदा कॉमेंट्री करूया. आता आमच्या मंडळाच्या प्लेयरना हवेत 31 धावा. काय वाटतं, तुम्ही जिंकाल? मया जिंकाल तुम्ही? नाही का? तुला काय वाटतं, हे जिंकतील? हा, तुला काय वाटतं? सॉरी, मालकाला तुमच्यावर भरोसा नाही. ए पत्या. तर इथे आमचे अजय बंधू आमच्या घरचा स्वाद घेत आहेत, गावठी कोंबड्याचा मटण आणि कालन. आता इकडनं जायला तुला किती वेळ असतील?
तर 4ला निघालो तरी वाजतील 7, 7:30 वाजतील.
7, 7:30 होतील ना. तर आपल्या मित्रांची टीम साईकृपा मंडळ अ ही सेमीफायनलला गेली आहे आणि मध्यंतरी कॉमेंट्री बंद होती, लाईट गेलेली आणि आता जेवण बिवून आलो. आपला अजय चाललाय परत एकदा इचलकरंजीला त्याच्या घरी. सो त्याला बाय करूया आणि पुन्हा एकदा आपण आपल्या सामन्यात येऊया. तुसी जा रे हो, तुसी ना जाओ.
सगळ्यात आधी thank you आमच्या शब्दाला मान देऊन वेळात वेळ काढून छान आमच्याकडे राहायला आलास त्याबद्दल. कसं वाटलं आमच्याकडे येऊन?
मस्त, छान वाटलं.
नक्की पण
नक्की. 2 दिवस कसे गेले समजलं पण नाही.
<laughs> तुला असं काही नाही ना आमचा राग आला किंवा काही कमी पडलं असं काय नाही?
अजिबात नाही, अजिबात नाही.
नक्की? कसे आमचे गावचे मित्र?
सगळे एक नंबर आहे.
ओके, नीट जा, काळजी घे आणि परत ये.
तर सगळी तुम्ही या एकदा त्या तिकडे सुट्टी काढून 2 दिवस.
येऊ येऊ, नक्की येऊ. ओके, चालतंय. तर आबा आणि मया इतके धावलेत, इतके धावलेत की चालू मॅच मध्ये आता त्यांना साहिल पाणी, उम्या पाणी घेऊन चाललो.
रांडेच्या कशा धावतो तो रे?
बरा आला आबा सुद्धा टाकत नाही.
मयासाठी डाळ्या, मयासाठी डाळ्या. मस्त माया, मस्त. वेल प्लेड, वेल प्लेड.
मुद्दाहून टाकला
वा मया वा.
5 किलो कमी. मारून नाही तर धावून पण गेल्यान. खरं सांग, मुद्दाहून टाकला विकेट, मुद्दाहून टाकलेला विकेट, मुद्दाहून टाकलेला विकेट.
हे दाम दाम पत्या, काय वाटतं, जिंकतलास काय हरतलास?
काय माहिती, प्लेअर पाय अडूक लागले बॉल आता.
धावसंख्या झाली 9. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली होती 9.
कमॉन आबा.
बिन बाद 9.
बाबा आणलो का गेलो.
9 बॉल 9 लॉस. आबा सावंत यांचा पुढचा चेंडू.
आउट.
निर्धाव चेंडू नंतर दुसरा चेंडू आबा यांचा. तर देवी यांना निर्धाव जातो दुसरा पण चेंडू. दोन दुसरा निर्धाव चेंडू.
दोन बॉल.
पुन्हा एकदा आबा. हा सुंदर या ठिकाणी चेंडू निर्धाव होता, मात्र यष्टीरक्षकाच्या हाताचा सुटतो आहे. एक धाव पूर्ण गेले, दोन धाव. पुन्हा एकदा आबा सर्वे दळवी यांना.
आउट.
वा, निर्धाव चेंडू केले. त्याचप्रमाणे सुंदर गोलंदाजी करताय आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा सर्वे दळवी यांना. आबा सावंत पुढचा चेंडू, रायडा मोठे विकेट. उंच टोलवलेला चेंडू पाहते या ठिकाणी झेल होतो का ते झेल सुटतो आहे. एक धाव पूर्ण करतायत, दुसरी धाव करण्याच्या प्रयत्नात दोन धाव पूर्ण करतायत. धावसंख्या 2 ने वाढते, धावसंख्या झाली ती 13.
शेवटचा चेंडू ना?
पुढचा चेंडू आबा सावंत यांचा.
Last ball.
सर्वे दळवी पाहायचे कशा प्रकारे फलंदाजी करतायत. एक धाव नक्कीच पूर्ण केले, दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात, दुसरी धाव घेण्याच्या रनिंग बिटवीन, सुंदर रनिंग बिटवीन विकेट.
अतिशय सुंदर या ठिकाणी थ्रो आणि तेवढाच कलेक्ट केलेला चेंडू, तेवढाच धोनीच्या सारखा.
तर सामना छान रंगलाय. 6 चेंडूंमध्ये 12 धावा हव्यात. पण ते आता काय म्हणशील?
उमेश परब 6 चेंडू 12 धावांची गरज.
सगळी डोळ्यांवर उम्यावर आहे. 6 चेंडू. हा, आज तलावावरची खेळी.
अनिकेत
चला 6 चेंडू 12 धावा.
उमेश परब हा सुंदर चेंडू या ठिकाणी निर्धारण विजयासाठी. 6 चेंडू 11 धावा. दाजी रासम यांचं या ठिकाणी मंडळाच्या इथे उपस्थिती दर्शन.
तर आता उम्याने एक विकेट घेतलेला आहे. आता बघूया आता काय होतंय. ओ हो, चाकरमानीले. ओ हो,
या ठिकाणी उंच उडवलेला चेंडू पाहायचा या ठिकाणी झेल होतो का ते?
कडक कडक कडक.
कॅच नसून ही मॅच आहे, कॅच नसून ही मॅच आहे. मला वाटतं हाच खेळाडू असू शकतो ज्याने आपल्या संघासाठी अनमोल असं काम केलं. सुरेश रासम यांचा उंच उडवलेला सीमारेषेजवळ अतिशय सुंदर झेल टिपलाय.
उद्या
अशा प्रकारे तिसरा गडी मला वाटतं बाद होतो. अजूनही 11 धावांची गरज आहे विजयासाठी.
काका, ए काका, ऊ लक्ष नाही देतो. ए त्या दिवशी तू होतं काय बॉक्सला? तू नाही आलेला?
उमे किती बॉल आले? 2 बॉल.
अंपर बॉल किती आले? अंपर
2 बॉल, 2 बॉल,
2 बॉल झाले ना. 4 चेंडू 11 धावा.
2 बॉल.
4 चेंडू 11 धावा. 4 चेंडू आणि 11 धावांची गरज. आता मात्र विनय असा
माहोल एकदम सिरियस झालेला आहे ग्राउंड मध्ये.
आता मात्र 3 चेंडू आणि 10 धावा.
तीन चेंडू 10 धावा हव्यात.
ज्यांनी मागाच्या मॅच मध्ये खणखणीत षटकार मारले होते ते
3 चेंडू 10 धावा.
रासम आता मैदानात.
Come on Ritya, you can do it.
काय ते आता कशा प्रकारे फलंदाजी करतील? गोलंदाज आहेत उमेश परब. 3 चेंडू 10 धावा. 3 चेंडू 10 धावा. निर्धाव चेंडू, निर्धाव चेंडू, अतिशय सुंदर चेंडू या ठिकाणी. तेवढा यष्टीरक्षकाचं सुंदर काम.
Bowling Umya, bowling.
2 चेंडू 10 धावा.
4 बॉल.
2 चेंडू 10 धावा.
2 चेंडू 10 धावा.
2 चेंडू 10 धावा विजयासाठी.
दोन चेंडू उमेश परब. पुढचा चेंडू, सुंदर टोलवलेला चेंडू, एक धाव पूर्ण करतात. पाहायचंय किती धाव घेतात ते. एक धाव धावून पूर्ण केली आहे आणि ओव्हरथ्रोच्या स्वरूपात तिसरी धाव, चौथी धाव, दोन डिक्लेअर, दोन डिक्लेअर.
दोन डिक्लर. ए रित्या, दोन डिक्लर आहे. नाही नाही, ओके. तर रितेश आणि त्या काकाने मिळून 5 धावा धावल्यात एक आणि 2 चेंडू 10 धावा होते, ते आता एक चेंडूत 5 धावा हव्यात.
कंपल्सरी चेंडू आहे, एक चेंडू आणि 5 धावांची गरज. षटकारची गरज,
आणि ही सगळी चूक या साहिलची आहे का मध्या?
षटकाराची गरज आहे, षटकार.
काय नाही काय नाही, गुड गुड बॉलिंग उम्या.
सगळे खेळाडू सीमारेषेत मला वाटतं तैनात दिसत आहेत.
सगळे सगळे सिरियस टेन्शन मध्ये आहेत, माहोल एकदम गरम आहे.
या ठिकाणी एक चेंडू आणि 5 धावांची गरज. आणि मला वाटतं या ठिकाणी हा सुंदर बाबल्या प्रकारे हा सामना सन्माननीय टीम मालक नारायण राणे यांचा साईकृपा संघ या खूप झाला
कडक कडक उम्या बॉलिंग. आवा bowling Maya, well played well played well played.
मस्त.
तो मगाचो बॉल तू रापत रावाक नाही होत होतो डिक्लर डिक्लरचो.
डिक्लेअर होता तो.
Teja well played, Padya well played well played well played.
अरे वंडी बोलताय पुढ्यात बोला. नाही बाहेर गेलो.
आपल्या Goshta Kokanatli परिवारातील सदस्य, काय नाव बाळा तुझं?
नाव सांग.
कितवीला आहेस तू?
थर्ड.
कुठलं गाव तुझं?
मुंबईवरून आले सांग. कोल्हापूर गाव.
कोल्हापूर गाव. मग तुम्ही आता कुठे चाललेले?
आता हे मारुती राणे ना, शिलाचा मिस्टर आणि मुलगी चाची म्हणून.
अच्छा, हा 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 काय, ओके ओके, छान वाटलं दोघांना भेटून. सो आपला संघ दुसऱ्या क्रमांकावर आणि तांबळवाडी संघ पहिल्या क्रमांकावर. खूप छान खेळले भावांनो, अभिनंदन तुमचा. सो घरची एक ट्रॉफी घराकच राहतली या. छान छान पंचावन्न कामगिरी केली ते अनिल मातेफोड आमचे, धन्यवाद. समर्था एक नंबर कॅच, 100 रुपये तिकडे आहेत तुझे, छोटू काकांनी दिलेले 100 रुपये. उत्कृष्ट गोलंदाज भाऊजी. टाळ्या. ओ बाबल्या वा.
2000 आणि 100, 2100 झाले. हा.
बघा, हे खाली बसा अर्ध्याने.
अतिशय सुंदर असा थ्रो केल्याबद्दल साहिल रासम यांना पुच्चा पुच्चा.
आमचा घे.
तुम्ही सगळे त्याला पावनादेवी माते की जय, गणपती बाप्पा.
घरात दूध काढू जायचं.
सो जिंकलेल्या संघाचे अभिनंदन, खूप छान खेळलात सगळे. आणि पुढच्या वर्षी ही सगळी माझी मित्रमंडळी थोडेसे असे अजून उंच दिसतील, जे ह्या साईडला छोटे छोटे आहेत. सो सगळे छान खेळले. चला, पावनादेवी माते की. तर आता सामने झालेत क्रिकेटचे, आता घरी जाणार, फ्रेश होणार, थोडा आराम करणार आणि मग येणार पुन्हा एकदा नाटकाला. आज आहे नाटक आपल्याच गावातला गुरववाडीतला अमर गुरव प्रस्तुत अघोरी, असं काही नाटक आहे. अघोरी,
अघोरी.
पुढचं नाही माहिती, पण असं नाटकाचं महान पौराणिक नाटकाचं नाव आहे. सो सगळे नाटकी आता रंगाने येत आले. कोण कोण रंगाक जातात माहित नाही माका आता.
संध्याकाळी 7 वाजता.
रंगाक कोण जात आहे?
शिखरापर्यंत जर का निरीक्षण केलं असेल तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय षडाक्षरी मंत्राचा एक सारखा जप होतो आहे. प्रत्येक भक्तगण या शिवाला नतमस्तक करण्यासाठी लीन होत आहे. कोण? <laughs> शंकिनी डंकिनी एक सारखे नयन वटारून माझ्याकडे पाहतात. अरे वेड्यानो, तुम्हाला सुद्धा माझा आशीर्वाद आहे. अरे वा, इकडे कोण? पिशाच मरुतगण. शबास. दिवस रात्र अष्टप्रहर शिवनामाचा मंत्र असलेले हे गण या शिवाचं दर्शन घेता क्षणी माझी एक सारखा नयन उतारून माझ्याकडे पाहतो आहे. तुला वाटलं की मी सहज पोचला. तुला कसं
अगदी पाहिलं गेलं असेल तर कैलास पर्वतावर चारी बाजूने ओम नमः शिवाय हा जप मंत्र येत आहे. खरंच परमेश्वर, या कैलासी पर्वतावर आजपर्यंत जेवढे काही भक्त आले त्यांची सर्व मनोकामना पूर्ण झाली. कायाला कारणही तसं आहे, कारण या देवांचे महत्व या भक्तांनी वाढविले आहे. म्हणून हा देव या साऱ्या भक्तांसाठी धावून येतात, संकटातून मुक्त करतात. पण बापरे, मी आले कैलास पर्वतीवर साऱ्या भक्तांना आशीर्वाद देऊ स्वामींपर्यंत आले खरे. बापरे, स्वामी, ही तुमची गिरिजा, विश्वाची विश्वजननी विश्वमाता, तुमच्या चरणी नतमस्तक होते, नतमस्तक होते, नतमस्तक होते. त्यामुळे या तुमच्या गिरिजेला शुभ आणि मंगलमय असा आशीर्वाद, शुभ आणि मंगलमय असा आशीर्वाद, शुभ आणि मंगलमय असा आशीर्वाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
काय मंतरली, काय मंतरली, काय मंतरली, गंगा अवतरली.
काय वाटलं? बसा म्हणजे हा? थांब गो, बसतोय, पाणी घेऊन येतोय.